शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रोहित बोरगावे. जसं की तुम्हाला माहिती आहे की बाबा बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून मी व माझी टीम बरेच ऊसामध्ये आणि वेगवेगळे प्रयोग आपण नेहमी करत असतो ऊसामध्ये, आणि ह्या प्रयोगचे बरेच तुम्ही सोशल मीडिया, आमचे स्टेटस किंवा वेगवेगळ्या मीडियामधनं ऐकतच असणार आहे. तुम्ही गेले एक वर्षभरामध्ये आमच्या तोंडून किंवा माझ्या सहकाऱ्यांच्या तोंडून किंवा मार्केटमध्ये ऐकलं असणार आहे की बाबा वस्ताद किट किंवा एम एच झिरो नाईन पॅटर्नबद्दल ऐकलं असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये काम करत असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की बाबा ऊसाचा खर्च हे दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, त्याचबरोबर ऊसाच्या समस्या पण वाढत चाललेल्या आहेत. त्यामध्ये बेसिक समस्या आहे आपल्या इकडे की बाबा ऊन जास्त पडणं, थंडी जास्त पडणं, अति पाऊस पडणं किंवा पाऊस कमी पडणं. तर ह्या सगळ्यामध्ये पीक स्ट्रेसमध्ये येणं, फुटवा व्यवस्थित न होणं, पीक पिकाला वेगवेगळे रोग पटकन अटॅक करणं, पिकाचं इम्युनिटी चांगली नसणं आणि पिकाचा हार्मोनल बॅलन्स नसणं, ह्या बऱ्याच गोष्टी दिसत आलेल्या आहेत. तर ह्या सगळ्याच्या गोष्टीचं करून जगभराचा अभ्यास करून आणि आज आम्हाला अभिमान आहे की आम्ही भारतामध्ये पहिल्यांदा किंवा हार्मोन्स बेस्ड आम्ही रिसर्च प्रोडक्ट तयार केलेला आहे ऊसासाठी. तर शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये आम्ही हा वस्ताद किट तयार केलेला आहे. उद्देश हाच आहे वस्ताद किटचा उभा की शेतकरी मित्रांना कमी खर्चामध्ये ऊसाचं उत्पादन आलं पाहिजे. फक्त तीन हजार सातशे रुपये ह्या वस्ताद किटची किंमत आहे. ह्या किटमध्ये शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी तुम्हाला दोन आळवणी मिळतात, एक सपोर्ट डोस मिळतो आणि तीन फवारणी मिळतात. आता तुम्ही म्हणशीला की बाबा ह्या गोष्टी तर आम्ही ह्याच्या आधी दुकानदार घेतच होतो, डायरेक्ट करत होतो. पण शेतकरी मित्रांनो, जे झाडाला पाहिजे आहे, ज्याचा बॅलन्स पाहिजे आहे, जे नॉर्मल करायचं आणि ज्या वेळेला जी गोष्ट लागणार आहे, कदाचित आपल्या हातनं राहत होतं, काही वेळेला आपण एक आळवणी करायचो राहून जायचं, दोन आळवणी करायचं राहून जायचं, किंवा सपोर्ट डोस आपण टाकत नव्हतो, किंवा बऱ्याच वेळेला एखादा स्प्रे करायचो आणि सोडून द्यायचो. तर त्या सगळ्याच गोष्टी एकाच वेळेला व्हाव्यात म्हणून आपण एक किट स्वरूपात आणलेलं आहे. आणि ह्याच्या आधी तुम्हाला एखादी आळवणी करायची म्हटली तरी हजार बाराशे रुपये लागत होतं, किंवा ह्याच्या आधी तुम्हाला एखादा स्प्रे किंवा एखादी गोष्ट करायची असली तर आमचेच पूर्वीचे स्प्रे पंधराशे रुपयाला एक होतं, पण हे सगळंच आपण तीन हजार सातशे रुपयाला देत आहे. ह्याचा फायदा काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या किटमध्ये जसं की मी तुम्हाला म्हटलं दोन आळवणी आहेत, तर त्यातली ही पहिली आळवणी, हा बॉक्स येतो स्टार्टअपचा, ह्यामध्ये पाचशे ग्रॅम स्टार्टअप नावाचं पावडर असतं. ह्यामध्ये खूप सारे वेगवेगळे हार्मोन्स आहेत. ह्याच्यामुळं तुम्ही लावलेलं रोप म्हणजे लावण असू दे किंवा खोडवा असू दे, ज्यावेळेला तुम्ही लावता त्यावेळेला त्याचं रोप सेट करणं असू दे आणि त्याला मुळी चांगली निर्मिती करणं असू दे, हे पहिलं हार्मोन्स करतं. ह्याच्यासोबत तुम्ही बारा एकसष्ट झिरो, पंधरा पस्तीस झिरो सहा किंवा युरिया ह्याचा वापर केला तरी चालू शकतं, पण कंपल्शन नाही आहे. नुसतं ह्याचं जरी केला तरी तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट ह्यामध्ये मिळून जाणार आहेत. त्यानंतर दुसरी आळवणी येते शेतकरी मित्रांनो केनेक्सची. ह्यामध्ये काय होत असतं की बाबा ज्या वेळेला आपला जीटी कोंब असतं तर ते जीटी कोंबला चालना मिळायला पाहिजे, जीटी कोंब लवकर काढायला आलं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातनं ही आळवणी असते. दुसरं महत्वाचं की बाबा मुळं तर चांगले होत जात, पण प्रत्येक फुटवा हा एक समान असला पाहिजे. आता तुम्ही इथं माझ्या मागं बघत आहे की बाबा सगळेच फुटवे हे एक समान आहेत, तर हे वैशिष्ट्य आहे आपल्या ह्या दोन आळवणीचं. ही दुसरी आळवणी आपल्याला करायचं आहे. ह्याच्यासोबत सुद्धा युरिया बारा एकसष्ट झिरो, किंवा पंधरा पस्तीस झिरो सहा ह्याचा जरी वापर केला तरी चालू शकतात. आता शेतकरी मित्रांनो, आपण एक सपोर्ट डोस देत असतो ह्यामध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे फार्म राईज, ह्याच्या आधी तुम्ही हे आमचं दोन किलोचं फार्म राईज ऊसासाठी वापरलंच असणार आहे. भारतातच नाही तर पूर्ण जगभरात फार्म राईजचा वापर आता लोक करत आहेत. ह्यामध्ये हार्मोन्स पावडर आहे. ही पावडर आपण ज्या वेळेला पहिला डोस टाकणार आहे आपण की बाबा युरियाला कोट करून टाकतो किंवा चोवीस चोवीसला कोट करून टाकतो किंवा ड्रिपनं टाकत असतो, त्यावेळेला ह्या फार्म राईजचा वापर आपल्याला करायचा आहे. ही एक किलो पावडर एक पोतं युरियाला कोट करून जरी टाकलो तरी आपल्याला त्याचा खूप सुंदर रिझल्ट येतो. ह्याचा फायदा काय होतो शेतकरी मित्रांनो, की बाबा अडकलेले फुटवे आहेत किंवा एकसारख्या फुटव्यांना जोर लागणं आणि कांडी निर्मिती होऊन कांडीच्या पेऱ्यातील अंतर हे प्रॉपर होणं, साईज चांगली होणं आणि कुठल्याही खताचं लीच आउट न होऊन देणं हे काम हे करत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या किटमध्ये असे तीन फवारणीचे सेट आहेत आपले. ह्याचं वैशिष्ट्य काय आहे मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. असे तीन फवारणीची किट देतो आणि ह्या एका किटमध्ये पण शेतकरी मित्रांनो तीन हार्मोनचे पाऊच आहेत वेगवेगळे. त्यामध्ये बघू शकता की seven race powder, Harrier powder आणि एक्सिया पावडर, असे हे तीन पावडरचा पाऊचचा मिळून हा एक स्प्रे किट होतो. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आत्ता जे काही जेवढं काही दाखवलो हे सगळं तुम्हाला तीन हजार सातशे रुपयाला मिळणार आहे फक्त. ह्याच्यामध्ये दोन आळवणी जसं म्हटलो तसं एक सपोर्ट डोस आणि तीन फवारणी मिळणार आहेत. फवारणीच्या माध्यमातून तुम्ही फक्त ह्या तीन प्रोडक्टचा म्हणजे एक एक ह्या किटचा ह्यातले तीन पाऊचचा दीडशे लिटर पाणी करून स्प्रे करू शकता. वाटल्यास ऊसाला पंप जास्त लागत असले तुम्हाला तर दोनशे लिटर पाणी केला तरी चालू शकतात. ह्याच्यासोबत खत वापरला तरी चालू शकतात, वापरला नाही तरी चालू शकतो. तुम्ही नुसतं ह्याचा जरी स्प्रे मारला तरी तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट येणार आहे. आता तुम्ही म्हणशील की ह्याच्यापेक्षा आम्ही जी ए मारतो, सिक्स बी ए मारतो किंवा अमुक टॉनिक मारतो, हे मारतो. तर शेतकरी मित्रांनो, G A six B A हे पिकाचं भूक वाढवतात, पण आपलं मॉलिक्यूल आहे हे पिकाचं हार्मोनल बॅलन्स करतात. पिकामध्ये जे काही हार्मोनची कमतरता असते त्या गोष्टी फुलफिल करत असल्यामुळं तुमच्या ऊसाची काळोखी वर्षभर हटणार नाही, ऊसाच्या पानाची रुंदी वाढू शकते, जाडी वाढू शकते, पेरे वाढू शकतात. आणि जे काही ॲव्हरेज असतं आपल्याला की बाबा महिन्याला दोन तीन पेरे निघत असतात, कदाचित ते तीन तर शंभर टक्के निघणार, पण काही वेळेला चार पेरे सुद्धा तुम्हाला ह्या माध्यमातून निघून जातील. फक्त आता तुमचा प्रश्न होईल की बाबा हे घातल्यावर खत लागेल का नाही किंवा इतर काही खतं टाकायची काय नाही आहेत. शेतकरी मित्रांनो, वस्ताद किट वापरल्यावर तुम्ही तुमचा खताचा डोस कमी करू शकता, शंभर टक्के कमी करू शकता, निम्म्यावर येऊ शकता, तरी सुद्धा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येणार आहेत. जे ह्याच्या आधी तुम्ही टाकत असशील की बाबा युरिया सगळे पोती मिळून वीस पंचवीस पोती टाकत असला तर ते दहा पोती टाकला तरी तुम्हाला सफिशियंट आहे, त्यापेक्षा जास्त तुम्ही टाकू नका. किंवा आमचं वैयक्तिक सजेशन आहे की तुम्ही सगळं जे काही टाकणार आहे ते ड्रिपनं सोडा, तुम्हाला एकदम सफिशियंट होऊन जाईल.
आता आमचं म्हणणं काय आहे शेतकरी मित्रांनो की तुम्ही हे वस्ताद किट वापरा. तुमचं दोन एकर क्षेत्र असलं तर एका एकर क्षेत्राला वापरा. तुमचं अर्धा एकर अस तुमचं शेजारी आणि तुमची लागवड असली तर तुमच्या ह्याला वापरा, शेजारच्या ह्याला वापरू नका. दोन अंतरमधला फरक बघा. तीन हजार सातशे रुपयाला आम्ही हे किट देत आहे. फक्त सव्वा टनाचे पैसे तुमच्याकडनं घेत आहेत. सव्वा टना सव्वा टनाच्या पैशाच्या बदल्यात तुम्हाला पाच ते दहा टन गॅरंटेड तुमचं उत्पादन वाढणार आहे. प्लस तुमच्या खताचे खर्च हा शंभर टक्के कमी होणार आहे. तर हे एक आमची विनंती आहे की तुम्ही एकदा वापरून पहा, रिझल्ट बघा, विश्वास ठेवा. आणि तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहेत ह्याच्यासोबत एक आपण बुक पण देतो, पुस्तक पण देतो. आणि काय अजून तुम्हाला प्रॉब्लेम्स असल्या, समस्या असल्यास माझ्या बॅक ऑफिसचा नंबर आहे, माझ्या सहकाऱ्यांचा नंबर आहे. कुठं काय अडचण आल्यास तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आम्ही सेवा द्यायला तत्पर आहे. तुम्ही एकदा विश्वास ठेवून खात्री करून बघा, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के येईल. आणि आपला प्लॉट कसा पूर्ण सक्सेसफुल होईल, चांगलं होईल, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन येईल याचा आपण काळजी घेऊ. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.